एका गुन्हेगाराचा त्याच्याच गुन्हेगार मित्राकडून डोक्यात दगड घालून खून.
नाशिक बीडमधील गुन्हेगारीच्या घटनांमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झाला आहे. तर दुसरीकडे नाशिकमध्ये 31stच्या दिवशी एका तरुणाची निर्घृणपणे खून झाल्याची घटना घडली. नाशिकमध्ये नव्या वर्षाच्या प्रारंभीच उंटवाडी एका गुन्हेगाराचा दगडाने ठेचून खून झाल्याची घटना समोर आली आहे. राज्यात एकीकडे 31stच्या जल्लोषाला सुरुवात झाली आणि दुसरीकडे नाशिक शहरातील उंटवाडी रोड वरील क्रांतीनगर भागात एका गुन्हेगाराचा त्याच्याच गुन्हेगार मित्रांनी मद्यपान करताना डोक्यात दगड टाकून खून केल्याची घटना मंगळवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास घडली. लक्ष्मण गारे असं खून झालेल्या इसमाचं नाव आहे. मृत लक्ष्मण गारे याच्यावर देखील अनेक गुन्हे दाखल असल्याचं समोर आलं आहे. नव्या वर्षाच्या जल्लोषाची सर्वत्र धामधूम सुरू असताना शहरातील मुंबईनाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या खुनाच्या घटनेने खळबळ उडाली. उंटवाडी रोडवरील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इमारती पाठीमागे असलेल्या मोकळ्या मैदानात मृत लक्ष्मण गारे आणि त्याचे मित्र हे मद्यप्राशन करण्यासाठी बसले होते. यावेळी दारू पित असताना तिघांमध्ये वाद झाला. तिघांपैकी दोघांनी कुरापत काढली. यावेळी तिघांमध्ये वाद झाला. वाद इतक्या टोकाला गेला की दोघांनी लक्ष्मणच्या डोक्यात दगड टाकला. दगडाने ठेचून त्याचा जीव घेतला. लक्ष्मणचा मृत्यू झाल्याचं लक्षात आल्यावर दोघेही घटनास्थळावरून फरार झाले. घटनेची माहिती मुंबई नाका पोलिसांना समजताच तातडीने घटनास्थळी धाव घेऊन गुन्हे शाखेची पथके संशयितांच्या मागावर रवाना करण्यात आले. विशेष म्हणजे 31 डिसेंबरला नाशिक शहरातील 3000 पोलीस हे रस्त्यावर बंदोबस्तासाठी तैनात होते. असं असतानाही देखील तरुणाचा खून झाल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या घटनेचा पुढील तपास मुंबई नाका पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी करीत आहेत.